हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी आहे तुमची माही. काम झाली होती, नुकतीच आराम करत होते. तेवढ्यात मुलांची फरमाईश आली आहे मिल्क mango shake पिण्याची. चला तर मग आज आपण पाहणार आहोत मिल्क mango shake. आज मी विचार करत आहे की मँगो मिल्कशेकच्या ऐवजी mango milk ice cream shake बनवावी. त्यासाठी सगळ्यात आधी चिल्ड दूध मिल्क घ्यायचं आहे. मला साधारण दोन कप मिल्क लागेल. दूध हे गार असलं पाहिजे तरच मिल्कशेक पिण्याची मज्जा आहे. दूध घेतल्यानंतर पाच ते सहा चमचे साखर लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं मँगो, कारण मँगो हे मेन इन्ग्रेडियंट्स आहे रेसिपीमध्ये. दोन कपसाठी एक मँगो पुष्कळ आहे. मँगोचे काप करून घेऊन दुधात मिक्स करायचे आहे. व्यवस्थित आंब्याची साल बाजूला काढून त्याचे काप करायचे आहे. अशा प्रकारे मी पूर्ण आंबा कापून घेऊन त्यामध्ये टाकला आहे. आता त्यात व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचे आहे. माझ्याकडे ऑलरेडी आईस्क्रीम होतं, ते त्यात मी मोठे दोन चमचे टाकले आहे आणि मिक्सर करून घेतलं आहे. मध्ये मध्ये छवीची फार लुडबुड चालू होती. तिला फार घाई झाली होती मिल्कशेक पिण्याची. फायनली आपलं milk mango ice cream shake ready झाला आहे. अशा प्रकारे मुलांचे ग्लास रेडी केले आहे. माझा पण ग्लास रेडी केला होता मी. मँगो शेकचा टेक्स्चर पहा किती सुरेख आलेला आहे. आहे ना सुंदर? त्यानंतरनं आंब्याच्या स्लाईसचे छोटे छोटे काप करून ग्लासला डेकोर केला आहे. हे पहा मुलांना कशी घाई झाली आहे मिल्कशेक पिण्याची. त्यांना खूप आवडला आहे मिल्कशेक. खूप एन्जॉय केलं मुलांनी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.